वागळे इस्टेट भागातील सीपी तलाव परिसरात असलेल्या पालिकेच्या या कचरा हस्तांतरण केंद्रावरील कचऱ्याला मोठ्या प्रमाणात आग लागल्याची घटना उघडकीस आली आहे. ही आग शुक्रवारी 4 वाजेच्या सुमारास लागली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु या आगीच्या धुराचे लोट परिसरात पसरल्यामुळे आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना तसेच या भागात असलेल्या कंपनीमधील कर्मचाऱ्यांना याचा खूप त्रास झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती स्थानिक रहिवाशांनी ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाला दिली. माहिती मिळताच सहाय्यक आयुक्त सुनील मोरे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासीन तडवी, अग्निशमन अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान आणि अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर घटनास्थळी खासदार नरेश म्हस्के, लोकप्रतिनिधी राम रेपाले, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, सहाय्यक आयुक्त सुनीता सातपुते ही उपस्थित होते. आग मोठ्या प्रमाणात पसरल्यामुळे ती विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते, परंतु आगीच्या धुराचा लोट आजूबाजूच्या परिसरात पसरल्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाला होता. अखेर ही आग अग्निशमन दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान यांच्या मदतीने 7 वाजताच्या सुमारास पूर्णपणे विझवण्यात आली. वागळे इस्टेट भागातील सीपी तलाव परिसरात या कचरा हस्तांतरण केंद्रावर शहरातील विविध भागातील कचऱ्याचं संकलन करून याचे वर्गीकरण केले जाते. त्यामुळे या ठिकाणी दररोज कचऱ्याचा ढीग लावला जातो. या केंद्राजवळ लोकवस्ती मोठ्या प्रमाणात, गृहसंकुले तसेच औद्योगिक कंपन्या आहेत. कचरा हस्तांतरण केंद्रामुळे परिसरात पसरलेल्या दुर्गंधी आणि घाणीच्या साम्राज्यामुळे स्थानिक नागरिकांकडून हे केंद्र हटवण्यासाठी वारंवार मागणी केली जात आहे.